बातमीपत्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. सैन्य दलात कार्यरत असणाऱ्या तामगाव परिसरातील जवानांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा D M R फाउंडेशनतर्फे सत्कार समारंभ नुकताच संपन्न झाला. नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान युद्धात वीरमरण पत्करलेल्या जवानांना फाउंडेशन आणि उपस्थित सर्व उपस्थितांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. करवीर तालुक्यातील तामगाव येथे D M R foundation संचलित श्री स्वामी समर्थ सेवा व बाल संस्कार केंद्राच्या वतीनं गावातील भारतीय लष्कर दलातील जवानांचा आणि त्यांच्या आईवडिलांचा सत्कार मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान युद्धात वीरमरण पत्करलेल्या जवानांना फाउंडेशन आणि उपस्थित सर्व उपस्थितांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात सहभागी सैनिकांना झाडे, शाल, श्रीफळ आणि स्वामी फोटो फ्रेम देऊन सन्मानित करण्यात आले. तामगाव गावातील जवान मिलिंद घाटगे, आकाश देसाई, विनायक पुजारी, राजेश हराळे, उमेश गंगाधर यांचा आणि त्यांच्या आईवडिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे संस्थापक रणजित दुर्गुळे होते, तर मीनाक्षी दुर्गुळे आणि संगीता पाटील, मालती सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी सर्व महिला संचालक मंडळ आणि सेवा केंद्राचे कार्याध्यक्ष अनिल खामकर, जितेश तटकरे, युवराज देसाई, अजय देसाई, संदेश दिवेकर, राहुल सुर्वे आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेक्रेटरी मालती सावंत यांनी उपस्थितांचे आभार मानले.